रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक प्रसिद्ध अभंग आपण चर्चेसाठी घेणार आहोत. अभंग प्रथम पाहूया. केला मातीचा पशुपति, परी मातीस काय महती। शिवपूजा शिवाशी पावे, माती माती माझी सभावे। शिवपूजा शिवाशी पावे, माती माती माझी सभावे। तैसे पूजिती आम्हा संत, तैसे पूजिती आम्हा संत, पूजा घेतो भगवंत, पूजा घेतो भगवंत। आम्ही किंकर संतांचे दास, आम्ही किंकर संतांचे दास। संत पदवी नको आम्हास, संत पदवी नको आम्हास। केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू। केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू। विष्णू पूजा विष्णूशी पावे, विष्णू पूजा विष्णूशी पावे किंवा विष्णूशी अर्पे। पाषाण राहे पाषाण रूपे, पाषाण राहे पाषाण रूपे। केली काशाची जगदंबा, केली काशाची जगदंबा, परी कासे नव्हे अंबा। केली काशाची जगदंबा, परी कासे नव्हे अंबा। पूजा अंबेची अंबेला पावे, पूजा अंबेची अंबेला पावे। कासे राहे कासेपणे, कासे राहे कासेपणे। ब्रह्मानंद पूर्णाबाजी, ब्रह्मानंद पूर्णाबाजी, तुका म्हणे केली कांजी, तुका म्हणे केली कांजी। त्याची पूजा तेनेची घेणे, त्याची पूजा तेनेची घेणे। आम्हा पाषाण रूप राहणे, ज्याची पूजा तेनेची घेणे। आम्हा पाषाण रूप राहणे, आम्हा पाषाण रूप राहणे। असा हा अतिशय प्रसिद्ध असा संत तुकोबारायांचा अभंग आहे. या अभंगावर आपण चर्चा करूया. अतिशय साधा आणि सरळ अभंग आहे. त्याचा अर्थ मात्र खूप खोल आहे. केला मातीचा पशुपति, परी मातीस काय महती। शिवपूजा शिवाशी पावे, माती माती माझी सभावे। महाराज म्हणतात, शिवशंकराचं पार्थिव लिंग केलं कशापासून? मातीपासून पिंड तयार केली. परंतु ती माती म्हणजे काही शिवशंभू नाही.
परंतु मनोभावे जर आपण त्या पिंडीची पूजा करत असू, मातीच्या पिंडीची, तर ती पूजा कोणाला पावणार आहे? शिवशंकराला पावणार आहे, आपल्या ईश्वराला पावणार आहे. माती मात्र मातीच राहणार आहे. मातीचं विसर्जन केलं, माती मातीमध्ये सामावून जाईल, माती मातीच राहील. पूजा मात्र कोणाला पावणार आहे? शिवशंकराला, ज्याची आपण पूजा करतो मनोभावे, त्याला ती पावणार आहे. म्हणून की माती शिवशंकर होणार नाही, माती हा खरोखरचा शंकरजी होणार नाही, महादेव होणार नाही, माती मातीच राहणार आहे. परंतु ज्या मनोभावानं आपण पूजा केली ते प्रतीक ठेवून ती पूजा मात्र शिवशंकराला पावेल, माती मातीमध्ये समावेल. तैसेच पूजती आम्हा संत, पूजा घेतो भगवंत. आम्ही किंकर संतांचे दास, आम्ही किंकर संतांचे दास, संत पदवी नको आम्हास. संत तुकाराम महाराज म्हणतात, संतांच्या हृदयामध्ये परमेश्वर वास करतो, सज्जनांच्या हृदयामध्ये परमेश्वर वास करतो आणि म्हणून आम्ही संतांची पूजा करतो, आम्ही संतांची पूजा करतो, आम्ही संतांचे सेवक आहोत, दास आहोत, आम्ही संतांचे सेवक आहोत, दास आहोत. आणि संतांच्या हृदयामध्ये जो भगवंत आहे त्या भगवंताला आम्ही नमन करतो, भगवंताला भजतो. आम्हाला संत ही उपाधी नको, आम्ही असेच राहू द्या, संतांची सेवा करू द्या, संतांचे सेवक राहू द्या, आम्हाला संतांची उपाधी नको. संत ज्याच्या हृदयी भगवंत वास करतो तो संत, जो सज्जन आहे तो संत, आणि आम्ही त्यांचे सेवक आहोत, असं संत तुकोबाराय सांगतात. पुढे महाराज म्हणतात, विष्णूची पूजा विष्णूशी अर्पे, हा केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू. विष्णूची पूजा विष्णूशी अर्पे, पाषाण राहे पाषाण रूपे. केला पाषाणाचा विष्णू, परी पाषाण नव्हे विष्णू. भगवान विष्णूची जी मूर्ती आहे ती पाषाणाची केली, दगडाची तयार केली, खूप कोरीव काम केलं, अतिशय सुंदर अशी मूर्ती घडवली, परंतु ती पाषाणाची मूर्ती आहे. पाषाण पाषाणच राहणार आहे, पाषाण विष्णू होणार नाही, पाषाण विष्णू कधीही होणार नाही. विष्णू हे मूलतत्व आहे, ईश्वराचे रूप आहे, जे अमूर्त आहे ते राहील, परंतु पाषाण म्हणजे विष्णू राहणार नाही. पाषाणाची मूर्ती जी आहे त्या मूर्तीमध्ये आपण विष्णू समजून त्याची पूजा केली तर ती पूजा कोणाला अर्पण होणार आहे? ती भगवान विष्णूला अर्पण होणार आहे, कृष्णाला अर्पण होणार आहे. पूजा ज्या मनोभावे आपण त्या मूर्तीची करतो, ज्याची कशाची मूर्ती असेल ती त्याला अर्पण होणार आहे. परंतु पाषाण मात्र पाषाण रूपानच राहतो, पाषाण मात्र पाषाण रूपानच राहतो. पूजा ज्याची त्याला अर्पण होते, पूजा ज्याची त्याला मिळते, पाषाण पाषाणच राहतो.
असं संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. केली काशाची जगदंबा परी कासे नव्हे अंबा, पूजा अंबेची अंबेला घेणे, कासे राहे कासेपणे. केली काशाची जगदंबा. कशाची केली जगदंबा? काशाची मूर्ती केली. कास हे तांब कथील यांचं एक मिश्र धातू आहे कास. आणि या काशाच्या मूर्ती बनवतात जे कधी गंजत नाही. काशाची जगदंबा मातेची मूर्ती केली, आई जगदंबेची मूर्ती केली, परंतु ते जे कासा आहे ते कासं जगदंबा आहे का? नाही माऊली, कासं म्हणजे जगदंबा नाही. परंतु त्या मूर्तीची ज्या मनोभावे आपण पूजा करतो, काशाच्या मूर्तीची, काशाच्या अंबेची, ती पूजा कोण घेते? तर ती जगदंबा ती पूजा घेते. आई जगदंबा माता अंबा ती पूजा घेते. कास मात्र कासच राहते, कास अंबा होणार नाही, कास कासच राहते. हे संत तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. म्हणजे थोडंसं मूर्ताकडून अमूर्ताकडे जा असं महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. मूर्ती ठीक आहे, ती ज्याची आहे त्याचीच राहते, ती मूर्ती म्हणजे देव नाही. त्याच्या मागे आपला जो भाव असतो, आपली श्रद्धा असते, त्या अमूर्त देवतेची आपली कल्पना असते, तो खरा देव आणि ज्याची पूजा तो घेतो असं महाराजांना म्हणायचं आहे. पुढे महाराज म्हणतात, ब्रह्मानंद पूर्णाबाजी तुका म्हणे केली कांजी, ज्याची पूजा तेनेची घेणे आम्हा पाषाण रूपे राहणे. महाराज म्हणतात पूर्ण ब्रह्म, ब्रह्मानंद कशामध्ये आहे? तर पूर्णामध्ये ब्रह्मानंद आहे. पूर्ण, अपूर्ण नको काही, पूर्ण, पूर्णामध्ये ब्रह्मानंद आहे, ब्रह्मानंद आहे, सच्चिदानंद आहे, अपूर्णामध्ये तो नाही. आणि म्हणून मग अपूर्णाकडून पूर्णाकडे जाण्याचा प्रवास करायचा. पूर्ण कोणीच होऊ शकत नाही, परफेक्शन कोणामध्येच येऊ शकत नाही, परंतु त्याकडे जाण्याचा प्रवास करायचा, ईश्वराला प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा, हे ब्रह्मांड समजून घेण्याचा प्रयत्न करायचा, ईश्वरी शक्ती समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आणि मनोभावे आपल्या आराध्य देवतेची आराधना करायची, ती ज्याची त्याला मिळेल. ते प्रतीक म्हणजे देव नसतात हे महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. ते प्रतीक आहे, ज्याची पूजा आपण करतो ती त्याला मिळते, ज्याची पूजा आपण करतो ती त्याला मिळते. पाषाणाचा केला विष्णू परी पाषाण नव्हे विष्णू.
पूजा कोणाला अर्पण होते तर विष्णूला अर्पण होते, परंतु पाषाणाची जी मूर्ती आहे विष्णूची, तो पाषाण म्हणजे काही विष्णू नाही आहे, पाषाण पाषाणच आहे. तसं महाराज म्हणतात पूर्णामाजी ब्रह्मानंद आहे. पूर्ण जे असते त्या पूर्ण जे असते त्या पूर्णामध्ये ब्रह्मानंद आहे, सच्चिदानंद आहे. आणि तुकाराम महाराज म्हणतात की ज्याची पूजा तेनेची घेणे, ज्याची आपण पूजा करतो ती त्याला प्राप्त होते, ती त्याला मिळते. ज्याची पूजा तो घेतो बरोबर. आणि त्यासाठी मात्र काय पाहिजे, आपला भाव पाहिजे, आपण तटस्थ पाहिजे, आपण स्थिर पाहिजे. आम्हा पाषाण रूपे राहणे, आम्हा पाषाण रूप राहणे, आपण तटस्थ पाहिजे, आपलं मन जे आहे ते स्थिर पाहिजे, आपण जसे आहोत तसे पाहिजे, आपलं सत्य पाहिजे, जे आहे ते पाहिजे. अभिमान अहंकार हा नसावा. आणि पूजा जेव्हा आपण करतो, ज्याची पूजा तो बरोबर घेतो, आपण तटस्थपणे ती पूजा केली पाहिजे, शांतपणानं पूजा केली पाहिजे. असं संत तुकाराम महाराजांना या अभंगामध्ये म्हणायचं आहे. पूजा कशासाठी करायची, पूजा करायची कशासाठी, तर मनाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी पूजा करणं आवश्यक आहे. मग ती पूजा मनोभावे करणं आवश्यक आहे. दिवसभर पूजा करण्याची गरज नाही, पूजेचं जास्त अवडंबर माजवण्याची गरज नाही. आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहावं, आपल्या पाठीमागं एक शक्ती आहे, ईश्वरी शक्ती आहे. आणि असं जर आपल्याला वाटलं तर आपलं मनोधैर्य वाढते. आणि जे भोगावं लागते आपल्याला संसारामध्ये, दुःख आहे, सुख आहे. सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे, असं तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात. त्या दुःख जे आहे हे दुःख खूप मोठे आहे जीवनामध्ये आपले, आणि सुख मात्र खूप छोटंसं असते. आणि ते खरंही आहे. म्हणून मग प्रारब्धामध्ये, संचितामध्ये जे जे आहे ते भोगण्याची शक्ती आपल्याला मिळावी, आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहावं, यासाठी ही पूजा आराधना म्हणजे मानसोपचार आहे. दररोजचा मानसोपचार. जीवनामध्ये निराशा येऊ नये, आपल्याला कोणीच नाही असं वाटू नये, त्यासाठी ईश्वराची पूजा आणि आपण सन्मार्गाने चालावं. कुठेतरी धाक आपल्याला पाहिजे, तर तो देवाचा धाक सर्वात मोठा आहे. आणि म्हणूनच महाराज म्हणतात, ज्याची पूजा तेनेची घेणे, ज्याची पूजा तो घेतो बरोबर, परंतु कशी केलेली पाहिजे, ती मनोभावी केलेली पाहिजे. आम्हा पाषाण रूप राहणे, आम्ही पूजा केल्यानं देव होणार नाही, आम्ही माणूसाव माणूसच राहू. माणूस म्हणजे माणूस निदान बनलो पाहिजे, नाहीतर काही लोक म्हणतात आम्हीच देव आहोत, स्वतःला घोषित करतात अवतार म्हणून देवाचा, किंवा स्वतःला फार मोठे संत म्हणतात.
त्या स्वतःला जो फार मोठा स्वतःला संत म्हणतो तो नक्कीच मोठा नसतो माऊली, तो खूप छोटा असतो. जो खूप मोठा संत असतो तो स्वतःला कधीच मोठा म्हणत नाही, कारण त्याच्या ठिकाणचा गर्व अहंकार हा निघून गेलेला असतो. आपण म्हणतो उथळ पाण्याला खळखळाट फार, तसा खळखळाट असतो. काही लोक तर स्वतःला देवाचा अवतार म्हणूनच घोषित करतात. आता देवाचा अवतार होऊ शकतो का? आणि देवाचा अवतार असतो त्याला स्वतः म्हणण्याची गरज पडते का? असं त्याला सांगावं लागते का मी अवतार आहे म्हणून? नाही सांगावं लागत, त्याच्या कृतीमधूनच ते दिसते. खूप मोठा शिष्यांचा समुदाय करायचा आणि सांगायचं की मला सिद्धी प्राप्त आहे, मी अमुक करू शकतो, मी टमुक करू शकतो. माती उचलायची आणि माती असा हात उघडायचा, अशी मूठ उघडायची आणि मुठीमधून रुद्राक्ष काढून द्यायचा, जायची पूजा कर. काय आहे? चमत्कार आहे. आणि चमत्कार संतांना मान्य नाही. चमत्कार म्हणजे हात चलाखी असती शुद्ध, मातीचा रुद्राक्ष होणार नाही. किंवा असा हात फिरवल्यानं कोणाला अंगठी काढता येणार नाही, शक्यच नाही ते. तेव्हा ती ईश्वरी भक्ती नाही तर समोरच्या लोकांना मूर्ख बनवण्यासाठी रचलेलं एक ढोंग असते, हे लक्षात घ्यायचं. तेव्हा हेच महाराजांना सांगायचं आहे, आपण मोठे नाही, देवपूजा करतो, आपल्याला साक्षात्कार झाला म्हणजे आपण खूप मोठे झालो किंवा आपल्याला सर्व काही समजते असं नाही. आपण पाषाण रूप राहणे याचा अर्थच तो आहे. आपण जशाव तसं राहायचं, आपण जशाव तसे राहतो. आपण माणसाप्रमाणे राहिलो आपण तरी खूप आहे. आणि त्यासाठी देवपूजा, ईश्वर भक्ती आवश्यक आहे. मनोभावे, सर्वात महत्त्वाचं मनोभावे. रात्रंदिवस पूजा करत बसण्याची गरज नाही किंवा एखाद्या लाईनमध्ये ईश्वराच्या दर्शनासाठी म्हणजे 40-40 तास राहण्याची गरज नाही. मनोभावे त्याचं भजन करा आणि स्मरण करा, तो आपल्या हृदयामध्ये आहे. आणि हेच महाराजांना सांगायचं आहे या अभंगामध्ये. तुकडोजी महाराजांनी तर अगदी परखडपणे आपले मतं मांडलेले आहेत. बरी नाही भाव भले देवा मला पाव, ऐकलेला आहे भजन तुम्ही. बरी नाही भाव भले देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव अशानं भेटायचं नाही र, देव अशानं भेटायचं नाही रे. दगडाचा देव त्याला वडराचा भेव, दगडाचा देव त्याला वडराचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, सोन्या चांदीचा देव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव.
अहो, मूर्तीला जर डोळे असतील चांदीचे तर ते चांदीचे डोळे सुद्धा चोर काढून नेतात. काही ठिकाणी पाहिलं आपण, चांदीचे डोळे मूर्तीला, हनुमंताच्या मूर्तीला गावामध्ये आमच्या चांदीचे डोळे होते. एका चोरानं त्याला निपूर पडली असेल, त्यानं दर्शन घेतलं, काढून दिले डोळे, मला का माहिती व्हायचे ते डोळे. आता यावरून हे सिद्ध होते का नाही? आणि काही खोटं नाही ते. बऱ्याच वेळा सोन्याच्या मूर्ती, चांदीच्या मूर्ती ह्या चोरी जातात. आणि तेच तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं अभंगामधून, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव, देव अशाला भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. बनी नाही भाव बने देवा मला पाव, बनी नाही भाव बने देवा मला पाव, देव अशाला भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हे तुकडोजी महाराजांनी वेगळ्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे. देवाचा जो भाव आहे तो कुठे पाहिजे? मनामध्ये पाहिजे. मनामध्ये देव असला तर आपोआप मनुष्य सुद्धा चांगला राहतो, तो मनानं चांगला राहतो, माणूस माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करतो आणि खरी ईश्वर भक्ती करतो. तुकडोजी महाराजांनी जे सांगितलं ते तुकाराम महाराजांनी अगोदर वेगळ्या शब्दामध्ये सांगितलं होतं. तेच त्यांनी असं सांगितलं की केला मातीचा पशुपती, परी मातीस काय महती, शिवपूजा शिवाशी पावे, माती माती बाजी समावे. मातीचा पशुपती केला, परंतु माती म्हणजे काही शिवशंभो नाही, शंकरजी नाही. शिवपूजा कोणाला पावणार आहे? तर ज्याची आपण पूजा करतो त्याला ती अर्पण होणार आहे, शिवाला अर्पण होणार आहे, महादेवाला अर्पण होणार आहे. आणि माती मात्र मातीमध्ये सामावून जाईल. माती कुठे जाईल? मातीमध्ये सामावेल. आणि हेच महाराजांना सांगायचं आहे. माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करा, ईश्वराची मनोभावे आराधना करा, मूर्ती कशाची स्थापन करा, ती मूर्ती म्हणजे देव नाही, तर आपण मनोभावे ज्याची पूजा करतो ते देव आहे. ती मूर्ती कशाची बनलेली आहे याला महत्व नाही. सुवर्णाची आहे, काशाची आहे, मातीचा आहे की पाषाणाचा आहे. विष्णूची मूर्ती आहे ना, हे सर्वात महत्त्वाचं. बघ, विष्णूची मूर्ती आहे, आपण विष्णू म्हणून त्याची पूजा केली तर ती कोणाला पावणार आहे? विष्णूला पावणार आहे. आणि हेच महाराजांना म्हणायचं आहे, संत तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. परत एकदा आपण अभंग पाहूया.
केला मातीचा पशुपति । परी मातीस काय महती। शिवपूजा शिवासी पावे । माती मातीमाजी समावे। तैसे पूजिती आम्हा संत । पूजा घेतो भगवंत। आम्ही किंकर संतांचे दास । आम्ही किंकर संतांचे दास। संत पदवी नको आम्हास । संत पदवी नको आम्हास। केला पाषाणाचा विष्णु । परी पाषाण नव्हे विष्णु। केला पाषाणाचा विष्णु । परी पाषाण नव्हे विष्णु। विष्णू पूजा विष्णूशी अर्पे। विष्णू पूजा विष्णूशी अर्पे। पाषाण राहे पाषाण रूपे। पाषाण राहे पाषाण रूपे। केली काशाची जगदंबा । परी काशे नव्हे अंबा। केली काशाची जगदंबा । परी काशे नव्हे अंबा। पूजा अंबेची अंबेला घेणे। पूजा अंबेची अंबेला घेणे। काशे राहे काशेपणे। काशे राहे काशेपणे। ब्रह्मानंद पूर्णामाजी। ब्रह्मानंद पूर्णामाजी। तुका म्हणे केली कांजी। तुका म्हणे केली कांजी। ज्याची पूजा तेनेची घेणे। आम्हा पाषाण रूपे राहणे। आम्हा पाषाण रूपे राहणे। तेव्हा आपण पाषाण रूपामध्ये राहायचं, तटस्थ राहायचं, मनोभावे आपल्या आराध्य देवतेची आराधना करायची, हे महाराजांना यामध्ये सांगायचं आहे. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. चुकलं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, आवडलं असेल त्यावर सुद्धा कॉमेंट करा, म्हणजे मला अजून काही चांगल्याची त्यामध्ये भर टाकता येईल किंवा आपलं बरोबर सुरू आहे हे समजेल. तेव्हा कृपा कॉमेंट करा, लाईक करा, म्हणजे मला आवडेल आणि तुम्ही ऐकलं असं सुद्धा वाटेल. रामकृष्ण हरी माऊली. चूक क्षमा करा, पदरात घ्या, बरोबर असेल ते मात्र ग्रहण करा. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी, जय जय राम.